सायखेड ग्रामपंचायतीत जमीन क्षेत्रफळात अनधिकृत कपात, येलानबाई पाले यांचा गटविकास अधिकाऱ्यांकडे अर्ज. संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी भाग म्हणून ओळखल्या जाणारा सायखेड येथील रहिवासी येलानबाई रसूल पाले यांनी आपल्या मालकीच्या जागेच्या गाव नमुना आठ अमधील क्षेत्रफळात अनधिकृतरित्या कपात केल्याचा आरोप करत गटविकास अधिकारी, पंचायत समिती संग्रामपूर यांच्याकडे तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी लेखी विनंती अर्ज सादर केला आहे. अर्जात त्यांनी नमूद केले आहे की सायखेड येथील मालमत्ता क्रमांक चारशे सात या ठिकाणी बाराशे चौरस फूट क्षेत्रफळाची जागा त्यांच्या नावावर ग्रामपंचायत दप्तरी नोंद आहे. तर मागील आठ मे दोन हजार तेवीस रोजीच्या मिळालेल्या आठ अ उतार्यावर देखील हेच क्षेत्रफळ दर्शवले आहे. मात्र अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या नव्या आठ अ उतार्यावर क्षेत्रफळ कमी करून सहाशे साठ चौरस फूट दाखवले आहे, असा आरोप त्यांनी केला. सदर प्रकरणी त्यांनी ग्रामसेवक यांच्याकडे विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देत दुरुस्ती करण्यास नकार दिला गेला असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच जागेचा कोणताही व्यवहार न करता क्षेत्रफळ कमी केल्यामुळे स्वतःवर अन्याय झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. येलानबाई पाले यांनी आपल्या अर्जात संबंधित प्रकरणाची चौकशी करून खोटे क्षेत्रफळ दुरुस्त करून मूळ बाराशे चौरस फूट क्षेत्रफळासह नवीन आठ उतारा मिळावा यासाठी सचिव, ग्रामपंचायत सायखेड यांना तातडीने आदेश द्यावेत अशी मागणी केली आहे. अन्यथा दिवाणी न्यायालय येथे कायदेशीर मार्ग अवलंबण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आपलं नाव काय?
रसूल रुस्तम पाले, सायखेड.
कुठं राहता? अच्छा, तर पंचायत समितीमध्ये कशासाठी आले होते?
हे घराच्या जागेच्या बाऱ्यात.
काय झालं घरात जागेले?
हे ग्रामसेवकानं पहिल्यानं चाळीस बाय तीसची जागा होती मिळाली, ते जागा आता चाळीस बाय सोळाचीच दिली करून, म्हणजे बाकी जागा मग चोरी गेली.
अच्छा. अच्छा, कोण चोरली मग ते जागा?
ते ग्रामसेवकनं चोरली, तोच आहे की कार्यकर्ता.
किती बाय किती जागा होती अगोदर?
चाळीस बाय तीसची.
चाळीस बाय तीसची जागा आता आठवर किती आहे?
हां, आता आठवर आहे चाळीस बाय सोळा.
बरं, तुम्ही मग आता पंचायत समितीमध्ये तक्रार दिली काय?
हो, तक्रार दिली मी.